नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, अश्विन सकाळी सकाळी उठल्यानंतर पेपर घेऊन सोफ्याजवळ येऊन बसतो आणि बघतो तर काय, एक मोठा बॉक्स टेबलवर ठेवलेला असतो आणि बॉम्ब बॉम्ब म्हणत जोरजोराने तो ओरडायला सुरुवात करतो. आणि मग सायली त्याच्याकडे धावत येते आणि त्याला सांगते तो बॉम्ब नाही. आणि सगळे घरातले त्याचा आवाज ऐकून काय झाले म्हणून पाहायला घाईघाईने आलेले असतात. तेव्हा अश्विन सगळ्यांना म्हणतो, हे बघा कसला बॉम्ब आहे हा, अनोळखी पेटी म्हणजे बॉम्बच असतो ना त्याच्यात ठेवलेला. मग सगळ्यांना सायली सांगते, अहो बॉम्ब नाही तो, ही आहे आपली बजेट पेटी. ह्या बजेट बॉक्समध्ये आपला घरखर्च असणार आणि तो घरखर्च आपल्या सगळ्यांच्या ताब्यात असणार, कुणाच्या एकही व्यक्तीकडे तो राहणार नाही. आपण सगळेजण याच्यामध्ये बाबांकडनं पैसे घेतो आणि घरातले खर्चायचे याच्यात ठेवतो आणि तो सगळ्यांनी कुणालाही न विचारता घर खर्च करू शकतो. याला म्हणतात बजेट बॉक्स. तर ही आयडिया खरं तर खूपच वेगळी आहे. आजीला तर काहीतरी वेगळंच आठवायला लागू लागतं आणि आजी तिची सगळ्या गोष्टी ऐकत असते. तिला विचारते, हे तुला कसं काय सुचलं? तेव्हा ती सांगते, आम्ही आश्रमात असताना आमच्याकडे बजेट बॉक्स असायचं, त्याच्यात आम्ही कमवलेले पैसे ठेवायचो आणि जसे पाहिजे तसे त्या पेटीतून काढून खर्चायचो आणि त्याच्यात हिशोबही लिहिलेला असायचा, कुठे खर्चलं कुठे काय केलं. तेव्हा आजी सांगू लागते, खरं तर ही एक आमची आठवण आहे जुनी. मग ती म्हणते, कुठली आठवण आजी, काय आहे मलाही सांगा. आजी प्रतापला विचारू लागते, प्रताप तुला आठवतं का हे काय आहे? तेव्हा तोही सांगतो, हो ही ना आपली प्रतिमाची मुलगी. हे ऐकल्यानंतर सगळ्यांना हसायला येतं की प्रतिमाची मुलगी आणि सायली म्हणजे काय, आता हे कुणालाही गूढ कळेना. पण आजी उलगडून सांगू लागते की प्रतिमा जेव्हा या घरात लहान होती ना, तेव्हा आजोबा माझे मिस्टर जेव्हा घरात खर्चायला पैसे द्यायचे तेव्हा प्रतिमा ते त्या बॉक्समध्ये ठेवायची आणि ज्याला हवं त्याने ती खर्चायची. त्याला आम्ही प्रतिमाची मुलगी असं नाव ठेवलेलं होतं, असंही प्रताप सांगू लागतो. आणि तो घर खर्च सगळेजण करू शकतात, सगळ्यांच्या ताब्यात असायची ती पेटी, कुणाच्याही एका व्यक्तीकडे नसायची. आजी प्रतिमाचं कौतुक सांगता सांगता सायलीला म्हणू लागते, खरंच आज तू ही युक्ती काढली, ही ना खूप जुनी युक्ती आहे ती आमच्या प्रतिमाची आणि त्याचं नाव होतं प्रतिमाची मुलगी. पुन्हा नव्याने तू आम्हाला प्रतिमाची जाणीव करून दिलीस, खरंच खूप वेगळी आठवण आहे आमची ही प्रतिमाची मुलगी. असं म्हणत सगळ्यांना खूप आनंद होतो, नव्याने काहीतरी युक्ती काढली आहे. आणि सायली म्हणते, मला ना कोणाकडे पैसे मागणं योग्य वाटत नाही, आईंनी मागितलं तर तो त्यांचा अधिकार, ते त्या मोठ्या आहे, पण मी लहान आहे, मी कसं काय मोठ्यांकडनं पैसे मागायचे, म्हणून मी ही युक्ती काढली की प्रत्येकाने याच्यामध्ये पैसे ठेवायचे. अस्मिता म्हणते, असं का, आई तर घ्यायची बाबांकडनं, मग तू घेतल्याने काय होणार आहे घर खर्चायला? पण ती म्हणते, मला योग्य वाटत नाही, मी खूप लहान आहे ह्या गोष्टीसाठी त्यांच्याकडनं पैसे घ्यावे, म्हणून मी ही युक्ती काढली आहे. मी कुणाकडे मागणार नाही, त्या बजेट पेटीत तुम्ही तिघांनी समप्रमाणात खर्च टाकायचा. आजी म्हणते, असं कसं, तू आता सुभेदारांची सून आहे, सून ह्या नात्याने तू पैसे मागू शकतेस. पण सायली नकार देते आणि आजी म्हणते, ठीक आहे, तुझंही मन राखायला हवं ना. आणि ही युक्ती सायलीने काढली म्हटल्यानंतर अर्जुनला एकदम प्राऊड ऑफ असं वाटू लागतं आणि तिच्याकडे तो आनंदाने पाहू लागतो.
इकडे आपल्या प्रियाचे छान नाटकं चालू आहे. घरामध्ये धूप दीप दाखवायचं. खरं तर प्रतिमाच्या डायरीतले काही पानं तिने वाचले आहे. नित्यकर्म त्याच्यात लिहिलेले होते प्रतिमाचे, ते आता प्रिया फॉलो करणार आहे. आणि तिथे रविराज सर येतात. काय करते बाळा तू असं विचारल्यानंतर ती म्हणते, बाबा लक्ष्मी येण्याची वेळ झाली, संसान झाली आणि ह्या वेळेला धूपदीप करायला हवं ना. ते म्हणतात, तुला तुझ्या काकूनी सांगितलं का असं करायला? पण ती लगेच बोलते, नाही बाबा, माझ्या मनात कुणास ठाऊक आईची आठवण आली आणि मला असं करावंसं वाटलं. आई गेल्यापासून ह्या घराचं वातावरण थोडंसं वेगळंच झालं आहे ना, मला तिची खूप आठवण येत होती म्हणून मी हे सगळं केलं. तेव्हा रविराज सांगू लागतो, ही तुझी आई रोज करायची, आता बाळा तूही रोज करत जा हां. असं म्हटल्यानंतर लगेच ती बाबांच्या पाया पडते आणि बाबांना म्हणते, हो बाबा, तुम्ही जसं सांगता ना तसंच मी करेल आणि मीही आपल्या आईसारखंच घरामध्ये वागणार आहे, असंही ती सांगते. तिकडे रविराज निघून गेल्यानंतर ती म्हणते, ह्या घराचे मी वासेने फिरवले तर माझं नाव मी प्रिया सांगणार नाही, लवकरच ह्या घराचे वासेच मी फिरून ठेवणार आहे, रविराज बघतच राहा, असंही ती बोलू लागते. इकडे सायलीसोबत अर्जुन गप्पा मारत असतो. त्याला खूप छान वाटत असतं की तुम्ही ही एक नवीन नंबर युक्ती काढली आहे बजेट बॉक्सची, हे तुम्हाला कसं सुचतं, खरंच तुम्ही खूपच टॅलेंटेड आहात. आणि तो वेगवेगळ्या प्रकारे तिचं कौतुक करत असतो, पण सायली काहीही रिॲक्शन देत नाही. मग मध्येच म्हणतो, सायली मला काय वाटतं माहिती आहे का, कडक कॉफी प्यायला हवी. सायली तरीही काहीही म्हणत नाही, तिचं तिचं अंथरूण वगैरे घालत असते आणि तिच्याशी बोलण्याचा अर्जुन खूप प्रयत्न करत असतो, खूप वेगवेगळे विषय काढत असतो, पण सायली काहीच बोलत नसते. मग तिला तो जवळ बसवतो आणि विचारू लागतो, नेमकं काय झालं आहे, तू काय एवढी टेन्शनमध्ये आहे? तेव्हा सायली काहीही बोलत नाही. अर्जुन सारखं तिला विचारत असतो, तुला कसलं टेन्शन आहे का? मलाही माहिती आहे तुला हे सून बनण्याचं नाटक करताना जड जात आहे, पण आता थोडेच दिवस जर मधुभाऊ घरी आले की आपण हे नाटक लवकरात लवकर संपवू आणि मी तुम्हाला प्रॉमिस करतो, मी लवकरच तुम्हाला असं म्हणतो, प्रपोज शब्द बोलणारच असतो, पटकन तो जीभ चाचरतो आणि सायली त्याच्याकडे पाहत असते. म्हणजे मग तो म्हणतो, अहो मी प्रॉमिस करतो, मधुभाऊ आले की मी सगळ्यांचं मन न दुखवता सगळं काही ठीक करेल, तुम्ही ना एवढं टेन्शन घेऊ नका, असे अर्जुन सांगू लागतो. एवढं बोलूनही सायली मात्र त्याच दुःखात आहे. तिला ना ह्या सगळ्यांची फसवणूक करताना खूप वाईट वाटत आहे. अशी खोटी खोटी सून बनणं मला अजिबात आवडत नाही. प्रियाने ह्या घरात येऊन जो तमाशा केला त्याचा आपल्याला फायदा झाला आहे, मी मान्य करते आणि मला आजीने नात सूनही म्हणून कबूल केले, पण मला एवढ्या जणांची फसवणूक करणं योग्य वाटत नाही. आपण जे करतोय ते चुकीचंच आहे ना, आपण कुठं खरं वागतोय. पण अर्जुन म्हणतो, हे बघ, आपण जे केलं आहे ते मलाही मान्य आहे, पण ना मी मधुभाऊ आल्यानंतर सगळं काही नीट करेल.
आता आपल्याकडनं एकच गोष्ट शक्य आहे, प्रियाच्या तोंडून सत्य वदवून घेणं. ती जर खरं बोलली तर लगेच आपले मधुभाऊ निर्दोष आहे हे सिद्ध होईल. पण सायली म्हणते ती खूप निर्दयी आहे, तिला मी लहानपणापासून ओळखते, ती कुणालाही भीक घालत नाही आणि करणारही नाही. आणि मग लगेच अर्जुन म्हणतो मला काय वाटते मी तिच्याशी प्रेमाचं नाटक करावं, तिचा एकच वीक पॉईंट आहे तो म्हणजे मी, तिला ना माझ्याशी लग्नही करायचं आहे, ती माझ्याशी खरं बोलू शकते. पण सायली म्हणते हे शक्य नाही, तुम्ही आणि तिच्याशी प्रेमाचं नाटक अजिबात असलं काही करायचं नाही, विचारही मनात आणू नका. मग ती राग भरते, तोंड फिरवून बसते. पण अर्जुन तिला सांगत असतो तिचा वीक पॉईंट फक्त मी आहे, ती माझ्यासमोरच खरं बोलू शकते आणि तिच्याकडनं सत्य वदवून घेणं मला सोपं जाईल तिच्याशी प्रेमाचं नाटक करून. पण सायली मात्र खूप जेलस होत असते, खूप चिडत असते, असलं काहीही करायचं नाही असंही ती त्याच्यावर ओरडत असते, हा विचारच सोडून द्या. पण तो सारखं तिला महत्त्व पटवून देत असतो. जर आपले मधुभाऊ सुटले तिच्या एका स्टेटमेंटमुळं, साक्षी त्या दिवशी कुठे होती हे तीच सांगू शकते आणि तिने जर मला सांगितलं तर आपली केस लवकर सॉल्व्ह होईल ना, प्लीज तुम्ही विचार करा ना. पण सायली काहीच विचार करायला तयार नाही. मग अर्जुन म्हणतो का तुम्ही जेलस होत आहात का, मी तिच्याशी प्रेमाचं नाटक करणार आहे म्हणून. ती म्हणते मी का जेलस होईल तुमच्यावरती, तुम्ही का माझे खरे खरे मिस्टर आहात का, मग काय प्रॉब्लेम आहे असं अर्जुन विचारू लागतो. सायली मात्र सांगायला जीभ चाचरते, तिचं मनच होत नाही प्रियासोबत यांनी प्रेमाचं नाटक करावं. ती म्हणते तुम्ही करायला जाल एक आणि होईल भलतंच, तुम्ही तिच्याशी प्रेमाचं नाटक वगैरे सगळं काही सोडून द्या. अर्जुन म्हणतो तुला आठवतं एक दिवस ह्या रूममध्ये माझ्या अंगावरती तन्वी पडली होती, आम्ही दोघं ह्या बेडवरती होतो, तू आमच्या रूममध्ये आली आणि आम्हाला पाहिल्यानंतर सॉरी सॉरी मला माफ करा, कंटिन्यू करा हां तुमचं असं म्हणून निघून गेली होतीस, आठवतंस का? आणि आत्ता काय झालं आहे तुला, आता का चिडत आहे, मी फक्त नाटकच तर करणार आहे. पण सायली पूर्णपणे नकार देते, तुम्ही असलं काहीही करणार नाही, तुम्ही करायला जाल एक आणि घडेल काहीतरी भलतंच, मला खूप भीती वाटते, ह्या गोष्टीपासून तुम्ही चार पावलं लांबच राहा. पण अर्जुन तिला सांगण्याचा प्रयत्न करतो, असं केलं तरच आपल्याला सत्य बाहेर काढता येईल, मला तिच्याशी प्रेमाचं नाटक करावंच लागेल, प्लीज तू मान्य कर ना, तन्वीशी का मी खरं खरं प्रेम करणार आहे का, नाटकच करणार आहे. पण एवढं सगळं बोलूनही सायलीचा याला साफ साफ नकार आहे, ती ह्या गोष्टीला अजिबात तयार नाही, तिला हे मान्यच नाही. मग ती त्याला म्हणते हां हां प्रेमाचं नाटक ना, तुम्ही तिच्यासोबत पास्ता खायला गेला होतात, मला तर वाटते तुमच्या दोघांमध्ये खरंच प्रेमाचं काहीतरी घडतंय, तुमच्या दोघांच्या मनात नक्की काय चालू आहे, तुम्ही दोघं खरंच एकमेकांच्या प्रेमात पडले आहे का, असंही ती विचारू लागते. प्रेम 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 काय लावलं आहे तुम्ही हे सगळं, तुम्ही हे सगळं बंद करा, तुम्हाला काय मज्जा मज्जा करायची तिच्यासोबत, असंही ती बोलू लागते. अर्जुन म्हणतो मज्जा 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 करायची असते ते एक वर्षापूर्वीच केली असती, ती किती उतावीळ आहे माझ्याशी लग्न करणं, माझ्याशी प्रेम करण्यासाठी, पण मी तिला भाव देतोय का? अगं समजून घे परिस्थिती, आपल्याला मधुभाऊ सोडायचं असेल तिच्याशी प्रेमाचं नाटक करून आपल्याला तिच्याकडनं सत्य बाहेर काढावं लागेल, त्याच्यासाठी मी हे सगळं नाटक करायचं म्हणतोय.
ती म्हणते इतके मोठे वकील असून तुम्हाला सुचली तर सुचली, हीच आयडिया सुचली, दुसरं काही सुचलं नाही. तो म्हणतो इतके दिवस झाले इतके प्रयत्न करतोय पण तिच्याकडनं काही झालं आहे का, आपल्याला काही माहिती काढता आली का, हेच एक पर्याय आहे असंही मला वाटत आहे म्हणून मी म्हणतोय ना. पण सायली काही ऐकायला तयार नाही. तीच म्हणते तुम्ही झोपा, मलाही झोपू द्या, झोपेतनं उठलं की तुम्हाला नक्की नवीन आयडिया सुचेल. आता हा प्रेमाचं आणि मज्जा मज्जाचं खूळ अजिबात करू नका, सोडून द्या हा विचार, असंही सायली त्याला सांगते. अर्जुन म्हणतो ही माझ्यावर कधी जेलस होत नव्हती, आत्ताच का होते, ही माझ्या प्रेमात तर नाही ना पडली. इकडे तन्वीने नवीनच डाव आखला आहे. अंगणामध्ये छान रांगोळी काढून एका मुलीकडनं घेतलेली असते आणि तिला पैसे देऊन सांगते तू ही रांगोळी काढली हे कुणालाही सांगायचं नाही, पैसे घे आणि इथून तडक निघ. इकडे सुमन आपली साफसफाई घरामध्ये करत असते. रविराज विचारायला येतो तिला, तन्वी मला घरात कुठेही दिसली नाही, कुठे गेली ती? मग ती सांगू लागते, अहो भाऊजी ती ना सकाळपासून बाहेर गेली आहे, मला ना सांगूनच गेली आहे की एक तास तरी काकू बाहेर येऊ नको, तुझ्यासाठी मी सरप्राईज बाहेर करणार आहे. आता एक तास जवळजवळ होतच आला आहे, कुणास ठाऊक बाहेर नक्की तिचं काय चाललं आहे. रविराजही घड्याळात पाहू लागतो. मग एक तास उलटून गेलाय ना, मग आपल्याला जायला काय हरकत नाही, जायचं का आपण बाहेर बघायला? मग ती म्हणते हो चालेल, बघू काय सरप्राईज आहे, हळूच जाऊया, तिचं सरप्राईजचा हिरमोड नको व्हायला. मग ते दोघंजणं दारातनं पहिले डोकवून पाहतात ती काय करते. इकडे सायली सकाळी सकाळी टिफिन बनवत असते आणि ते करता करता लगेच अर्जुन तिच्या मागे मागेही करत असतो. अर्जुन तिला अजूनही कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतोय की मी तन्वीसोबत प्रेमाचं नाटक करतो, पण ह्या गोष्टीला सायलीचा अजूनही नकार आहे. ती म्हणते नाही म्हणजे नाही, मला हे मान्यच नाही. तो तिला म्हणतो माझं ऐकून तरी घ्या, ऐकून तरी घ्या, पण ती म्हणते एक काम करा, बाजूला व्हा, सरका, मला तुमच्याशी बोलायचंच नाही, कुठल्याच विषयावरती तुमच्याशी मी बोलण्यात इंटरेस्टेड नाही, असंही ती वारंवार सांगत असते. अर्जुन मात्र तिच्याशी बोलण्याचा कंटिन्यू प्रयत्न करत असतो, तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो की मी फक्त नाटक करतो तिच्यासोबत आणि सत्य बाहेर काढून घेतो. पण मात्र सायली काहीही केल्या तयार नाही. ती म्हणते ह्या गोष्टीपासून दूर राहायचं म्हणजे राहायचं, मी नकार देते ना तिच्याशी प्रेमाचं नाटक करायला, नाही म्हणजे नाही, असंही ती कंटिन्यू बोलत असते. इकडे मात्र अर्जुन तिला सारखा प्रयत्न करत असतो सांगण्याचा, अहो माझं म्हणणं ऐकून घ्या, मी काय सांगतोय ते ऐकून घ्या. पण सायली खूप चिडलेली आहे, एक तर तिची जेलसी पण तिच्या मनामध्ये आहे. इकडे वाट पाहत असते तन्वी बाहेर आपले बाबा कधी येत आहे म्हणून. रविराज अंगणामध्ये ती काय करते पाहायला त्या येतात आणि ती पटकन रांगोळी काढण्याचं नाटक करू लागते. मग तो म्हणतो वाव, ही डिझाईन, हीच डिझाईन का सुचली तुला, असंही विचारू लागतात. मग ती म्हणते म्हणजे काय झालं, मला काय माहीत काय झालं होतं, मला आईची खूप आठवण येत होती, मी डोळे बंद केले आणि माझा हात आपोआप गोल फिरू लागला आणि ही डिझाईन तयार झाली. कुणास ठाऊक का, पण मला हीच डिझाईन बनवावीशी वाटली बाबा, का काय आहे का ह्या डिझाईनबद्दल, असंही ती विचारू लागते. मग रविराज सांगतो की हीच डिझाईन प्रतिमा काढायची अंगणामध्ये. नागराज मात्र पूर्ण आता क्लिक झाला आहे की ही नाटकं करत आहे प्रतिमेच्या मुलीची.
आणि तेही योग्य दिशेने चाललेले आहे. प्रिया चांगलं वागण्याचा रविराजशी प्रयत्न करू लागते आणि जुन्या आठवणी काढत रविराजही सांगू लागतात की प्रतिमा अशी सेम सेम अशीच रांगोळी काढायची, कुणास ठाऊक, पण आज ना तुझ्यामध्ये मला माझी प्रतिमा दिसत आहे, असे रविराज तिला बोलू लागतो. आणि असं रोज करत जा बाळा, म्हणजे आपल्या आईची आठवण आपल्याला कायम आपल्यासोबत असल्यासारखं वाटेल, आपल्याला सोडून गेलीच नाही असंही वाटेल. तेव्हा ती म्हणते हो बाबा, असं म्हणत ती लगेच बाबांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करते. रविराजला म्हणते तू आता असंच काय काय बघणार आहे, कारण मी तुला तोच पिक्चर दाखवणार आहे, असंही ती मनातली मनात बोलते. इकडे कल्पना आणि विमल बाहेर नाही येतात आणि त्या घरात घुसताना पाहतात अर्जुन आणि सायली किचनमध्ये आहे. सायली रागा भरलेली दिसते, तिच्या मागे मागे अर्जुन फिरताना दिसतो. पण विमल म्हणते हे दोघं किती प्रेमात आहे, एकमेकांना मदत करत आहे. पण मात्र कल्पना म्हणते तुला काय वाटतं ते एकमेकांना मदत करत आहे, नीट बघ. अर्जुन तिच्या मागे मागे काहीतरी तिला सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि सायली राग भरलेली आहे, ती नकार देत आहे. तिचा चेहरा पाय आणि त्याचा चेहरा बघ, काहीतरी प्रेमाचं नाही तर यांचं भांडणच चालू आहे. मग कल्पना सायलीला आवाज देते, काय गं काय मदत करू का? तेव्हा ती म्हणते नाही आई मी करते. हा बाबा म्हणे तुला आज मदत करायला अर्जुन हा किचनमध्ये आहे तर माझी आठवणच येत नाही, असंही कल्पना सायलीला म्हणते. ती म्हणते नाही आई असं काहीही नाही, यांना ना पाणी प्यायचं होतं म्हणून हे किचनमध्ये आले होते. आणि मग कल्पना आणि विमल हसायला लागतात आणि लगेच ती त्यांना म्हणते चला डबा घ्या आणि तुम्ही निघा बरं ऑफिसला. चैतन्यही तिथे येतो आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग काय चाललंय म्हणून विचारू लागतो. लगेचच सायलीचा आजचा मूड खूपच डेंजर दिसतोय, तापलेलं दिसतंय वातावरण असं त्याला जाणवतो. आणि अर्जुनला आणि चैतन्याला डबा देत सायली म्हणते चैतन्य भाऊजी निघा आता, तुम्हाला उशीर होत आहे ना, खूप वेळ झाला आहे ना. तो म्हणतो उशीर नाही नाही अजून तर खूप वेळ आहे. असं म्हटल्यानंतर ती जोरात म्हणते झालाय उशीर, जा बरं डबा घेऊन. लगेच अर्जुन दोन्ही डबे उचलतो आणि चैतन्याकडे जातो. चैतन्य म्हणतो झालंय तरी काय, वातावरण इतकं इतकं तापलेलं का दिसतंय? तेव्हा अर्जुन म्हणतो माहीत नाही काय झालं आहे, चल चल आपण ऑफिसला जाऊया. तो म्हणतो अजून खूप वेळ आहे ना. पण सायली मात्र एकदम मोठे डोळे करून अर्जुनकडे पाहते, लवकर निघा इथून असंही दिसते. आणि चैतन्य घाबरतो, तो म्हणतो चल बाबा चल, आज खूपच उशीर झालेला आहे, काय माहिती काय झालं, चल आपण ऑफिसमध्ये जाऊया. आणि ते दोघंजण ऑफिसला जायला निघतात. चैतन्य थोडा पुढे जातो, पुन्हा मागे येतो आणि मावशींना म्हणतो मावशी आज ना किचनमध्ये मोठा फॅन लाव, कारण तिथे वातावरण खूपच तापलेलं दिसते. <laughs> आणि दोघंजण हसतात निघून जातात. इकडे मात्र सायलीचा संताप होत आहे, यांना अशी आयडिया कुठून सुचली असेल प्रेमाचं नाटक तन्वीशी, त्या मूर्ख मुलीशी मी अजिबात करू देणार नाही असंही ती ठाम आहे आणि तिचा निर्णय ती काही बदलायला तयार नाही. संध्याकाळी अर्जुन घरी आल्यानंतर सायलीशी बोलण्याचा प्रयत्न करतो. मला लोणचं देतेस का बायको? पण ती ना सगळ्यांना वाढत असते, बाबा ही चटणी खाऊन पा, आज ना तुमच्यासाठी बनवली आहे, खूप सुंदर आहे. चैतन्यालाही म्हणते चैतन्य भाऊजी तुम्हाला लोणचं घ्या ना. आणि बाबा म्हणतात खरंच आजची चटणी एकदम छान बनलेली आहे. चैतन्य मात्र म्हणतो नक्कीच या दोघांमध्ये काहीतरी झालं आहे, पण काय कुणास ठाऊक. मग तो सगळ्यांसमोर म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग आजकाल खूप वाढलेली दिसते आहे ना.
आणि सगळेजण त्यांच्याकडे दोघांकडे पाहत असतात. सगळ्यांना कळतं की ह्या दोघांमध्ये भांडण झालेलं आहे, पण ते कशावरून आता कुणालाही माहीत नाही. पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूपच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन video आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवू. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.